तुम्हाला पण विश्वास बसला ना होय आपलं हे चिपळूणचं रेल्वे जो जो स्टेशन आहे एक नंबर झालं की नाही मी आलेलो आहे ना मगाशी एक मित्राला सोडायला आलेलो आणि मी जवळजवळ मे महिन्याच्या आसपास आलेलो मे महिन्यात आपल्या मामाला न्यायला आलेलो त्याच्यानंतर आत्ता आलो अहो काय स्टेशन झाले ना आधी खुळा काय काय आहे ना चला डिटेल मध्ये बघूया हे बघा ना पहिला आपण वालोप्यातनं आतमध्ये आलो वालोप्यातनं आतमध्ये एंट्री केली की समोर दिसते आपलं चिपळूण रेल्वे स्टेशन पण एंट्रीलाच आहे ना सुंदर असा फाउंटन आहे जबरदस्त इथे पाणी कायम असतं वे ॲट्रॅक्टिव्ह वेदर तरी दिसण्यासाठी केलेला आहे त्यासोबतच आपली परंपरा काय हो शिमगा पालखी ती सुद्धा आपल्याला इथे दिसते त्यासोबतच आपले गोमूचा नाच आणि शंकासूर सुद्धा बघायला भेटतो या चला बघूया तरी अजून काय काय केले ते केले तर भारी एक नंबर मित्रांनो आजपर्यंत मी जेवढे स्टॅच्यू बघितले तर त्याच्यातला वन ऑफ द बेस्ट स्टॅच्यू आज मला इथं बघायला भेटला आपल्या चिपळूणच्या रेल्वे स्टेशनला कुठला या दाखवतो हा बघा म्हणजे डिटेलिंग काय म्हणतात ना ते एक फॅमिली आहे फॅमिलीमध्ये एक पुरुष आहे जो आपला कर्ता पुरुष आहे त्याच्या खांद्यावर फणस म्हणजे आपल्या कोकणचा रानमेवा म्हणतात ना त्यातला एक फणस आहे खाली आंब्याचे पेट आहेत लेडीज आहे लेडीजच्या डोक्यावर त्यांनी एवढं सुंदर डिटेलिंग केलं ना कारण की आपल्या कोकणची शान म्हणजे काय गावठी तांदूळ हो गावठी तांदूळ आणि गावठी तांदळाचे पेज गावठी तांदळाचं पोतं घेऊन चाललेत म्हणजे ह्याच्यासारखं डिटेलिंग असलेला स्टॅच्यू आजपर्यंत मी कोकणात बघितलं नाही सुंदर सुंदर ज्याची कोणाची संकल्पना आहे नाही एक नंबर त्याच्यासाठी थम्सअप आपलं चिपळूण आहे ना बऱ्याच गोष्टींसाठी फेमस आहे त्यातली एक गोष्ट माहिती आहे ना हे बघा मगर आणि मगर आहे ना मगाशी मी बघितली ना अगदी रिअलिस्टिक वाटत होती म्हणजे असं वाटत होतं इथं खरोखर मगर येऊन पडले की काय ही मगर झाली एक एक नंबर स्टॅच्यू आहे त्यासोबत कोकणातील जे वेगवेगळे प्राणी बघायला भेटतात ना त्यापैकी एक समोर दिसतोय तुम्हाला वाघ आहे गाय आहेत गाय आणि वासरूसुद्धा आहे इकडे हरिण आहे आणि तिकडे सुद्धा अजून प्राणी आहेत चला बघूया आणि त्यासोबतच आहे ना हे बघा घोडा आहे माकड आहे ते हरिण सुद्धा बघायला भेटत आणि कोकणामध्ये किंवा देशभरात देश जो रेअर भेटणारा पक्षी म्हणजे ग्रेट हॉर्नबिल त्याचा सुद्धा स्टॅच्यू आहे आणि हो आपला राष्ट्रीय पक्षी मोरसुद्धा इथं बघायला भेटला हे बघा आता मी इकडून आलो ना इकडून आहे एंट्री त्यासोबतच इकडे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी पार्किंग आहे टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर आणि आहे ना इकडे एसटी सुद्धा थांबते बघा आता स्टेशन मधून बाहेर पडलात ना की डाव्या साईडला लगेच ऑटो स्टँड आहे ऑटो स्टँड त्यासोबत टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग सुद्धा आहे ना स्टेशनच्या डाव्या साईडला दिली आहे अरे यांनी वाटिव्ह लॉन्च पण चला बघूया नमस्कार हे लॉन्च चार्जेबल आहे हो चार्जेबल किती चार्जेस आहे त्याचे फिफ्टी नाईन रुपीज पर आवर पर पर्सन अरे वा मस्त आहे अजून काय काय फॅसिलिटीज आहेत तिथे uh, हे लॉन्च ट्वेंटी फाय बाय ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालू असतं ओके okay. आणि त्याच्यामध्ये दे आपल्याला फ्री वायफाय कम्फर्टेबल चेअर्स आणि okay. एसी सुद्धा असते ए सी सुद्धा आहे वा, वा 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 एंटरटेनमेंट करीत आपल्याला मॅगझिन सुद्धा रीड करता येतात तिथे ग्रेट सोबतच आपल्याला ट्रेन टाईम टेबल वगैरे सगळं कळतो अरे वा आणि पर्सनल वॉशरूम सुद्धा आपण यूज करू शकतो ग्रेट अरे वा हा मस्त कम्फर्टेबल आहेत एकदम मी तर मॅगझिन वाचतो जरा आराम करतो तोपर्यंत आहे ना तुम्ही सिनेमॅटिक शॉर्ट बघा आपल्या रेल्वे स्टेशनचे रिन्युवेशनचे मस्त झोप झाली एक तास चला अजून काय काय ना ते दाखवतो मस्त गेलं एकदम कलर काम म्हणजे कुठेतरी नवीन हरक वाटतं क्या वा ते एक नंबर फॅमिली येते आपल्या चिपळूणमध्ये आपल्या पेड्यातल्या भोगदा कसला कडक दिसतोय मी आपल्या इथल्या नवीन रिलेशन केल्या ना तिथे भिंतींवर जे रंग काम केले ना सुंदर आणि खाद्यसंस्कृती दाखवली आहे आपल्या कोकणची हे बघा ना घावळी चटणी आहेत मोदक आहेत हा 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 कांदा पोहे आहेत भजी आहेत एक नंबर आ खेकडे एक नंबर खेकडे कोळंबी आहे पापलेट आपले चिकन वडे क्या बात आहे क्या आहे खाद्यसंस्कृती सुद्धा आपल्या कोकणातली इथं दाखवली आहे जबरदस्त अरे नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत ओ बैलगाड्या शर्यत सुद्धा दाखवली आहे अजून काय पाहिजे आपल्या कोकणकरांना त्यासोबतच आंधारल्याचा हा सुंदर असा समुद्रकिनारा आंधारल्याचा समुद्रकिनारा आहेच आणि आपली शान हो कोकणची माय वाशिष्ठी माय त्यासोबत आपल्या कोकणची परंपरा भात शेती सुद्धा दाखवली आहे सुंदर सुंदर काम केलं ऍक्च्युली ह्याचं बघा ना हे काम सोपं नाही हो आधीचं रेल्वे स्टेशन कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे बघितलं नसेल ना तर नक्की या कारण की बरेचसे पाहुणे आहेत ना आपले एप्रिल मे महिन्याचे येतात सोळा मे पासनं काम सुरू झालंय आजची तारीख आहे वीस सप्टेंबर म्हणजे जवळजवळ साडेचार पाच महिन्यातच आहे ना हे काम झाले आहे सुंदर काम केले जवळजवळ साठ ते सत्तर कर्मचारी आहेत ना डेली बेसिसवर काम करत होते त्यांच्यामुळे हे शक्य आहे